RK नगर मोरेवाडी परिसरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या अनेक दिवसापासून मगदूम कॉलनी या ठिकाणी अर्धवट लिकेजमुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तसेच येथील रहिवाशांना कमी दाबामुळे पाणी पुरवठा होत असून गढूळ पाणी येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. वारंवार प्राधिकरण अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांना कळवून देखील याबाबत कोणती दखल घेतली जात नाही. येत्या काळात संबंधित प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून जो पाणीपुरवठा होत आहे तो अत्यंत गढूळ प्रमाणात पाणीपुरवठा होत आहे. या संदर्भात आम्ही प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवले आहेत, पण असं ठोस असं आश्वासन मिळालेलं नाही. नागरिकांच्यामध्ये तीव्र चीड निर्माण होत आहे की सणासुदीच्या काळात देखील नागरिकांना गढूळ पाणी या ठिकाणी भेटत आहे. मागील 20 दिवसांपासून या ठिकाणी पाण्याचे लिकेज आहे. अक्षरशः पाणी, फिल्टर पाणी या ठिकाणी गटरीस मिळत आहे. वारंवार प्राधिकरणच्या अधिकारी यांना सांगून देखील हे लिकेज आजपर्यंत काढले गेले नाही. कॉन्ट्रॅक्टर हाच महानगर जीवन प्राधिकरणचा मालक झाल्यावानी वावरत आहेत. कॉन्ट्रॅक्टर अजिबात फोन उचलत नाहीत किंवा कोणतीही कामे पूर्ण करत नाहीत. जे कामं आजपर्यंत झालेले आहेत ती सर्व अर्धवट आहेत आणि हे लवकरात लवकर लिकेज काढून घ्यावे, अन्यथा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.